नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जेंट्स व लेडीजसाठी चैनीचे डिझाईन्स बघायला मिळणार आहे. हे सगळे लोटस होलो लेटेस्ट जेंट्ससाठी वापरणाऱ्या वस्तू आहेत. तुम्हाला जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपवरती पाठवायचा. फोटो मागविल्यानंतर तुम्हाला फोटो भेटणार नाही. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारायचा आणि त्याचा मग तुम्हाला फोटो भेटेल. नाहीतर मला उगाच चैनीचे फोटो पाठवा, तसला टाइमपास आपल्याकडे चालणार नाही. कारण का? कारण फोटो मागविणाऱ्यांची लोकसंख्या शंभर टक्के असली आणि घेणाऱ्यांची लोकसंख्या दहा टक्के असली तर आपल्याकडे वेळ नाही उगाच फोटो पाठवण्यासाठी. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. कोणता पीस तुम्हाला योग्य वाटतोय त्याचा स्क्रीनशॉट घ्या. बाकी डिटेलिंग वगैरे तुम्हाला व्हॉट्सअपवरती दिली जाईल. उत्कृष्ट क्वालिटीचे नमुने आपण नेहमीच आणत असतो लेडीज व जेंट्ससाठी. मग ते चैनी असो, मंगळसूत्र असो, सॉरी मंगळसूत्र फक्त लेडीजसाठी. तर अशा चैनीचे डिझाईन्स आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी पीस आवडते त्याचा स्क्रीनशॉट मारून मला व्हॉट्सअपवरती पाठवायचं. त्याचा तुम्हाला ओरिजिनल फोटो भेटेल. मग तुम्ही ऑर्डर करू ना करू ते तुमची इच्छा. पण हॅलो आम्हाला चैनीचे फोटो पाठवा तसलं नाही, कारण व्हिडिओ खास मी तुमच्यासाठीच बनवलेला आहे. आता जवळनं सुद्धा दाखवतो मी तुम्हाला चैनी कसे दिसतात ती. हे बघा, जवळनं चैनीची डिझायनिंग फिनिशिंग वन ग्रॅम प्लेटिंगमध्ये आहे. साईज जशी असेल तशी प्राइस असेल. एम आर पी वरती साठ टक्के डिस्काउंट, साठ टक्के डिस्काउंट एम आर पी वरती. हे डिस्को चेन, हे रस्सा चेन, हे सितारा चेन, ही बॉक्स चेन, ही लोटस चेन, ही मीना चेन, हे परत लोटसमध्ये जाड चेन, असे वेगवेगळे प्रकारचे उत्तम प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतात. डेली यूज करणे तर नाही, पार्टी फंक्शनली वापरणे तर ओके.
शेवटी आपण वन ग्रॅमची वस्तू खरेदी करतोय, वन ग्रॅमचं सोनं नव्हे. हुबेहूब सोन्यासारखे दिसतात. क्वालिटी कधी तर वापरली तर दोन तीन वर्ष चालेल. आणि हे जी पॅटर्न आहे ते इथनं पुढचे गोल्डन मॅन, वांजळे साहेब किंवा पुण्यामध्ये एकशे एक प्रकारचे गळ्यात घालणारे आपले प्रतिनिधी जे आपल्या ह्या चैनीना मान देतात, त्यांच्या गळ्याला शोभेल अशा प्रकारचे हुबेहूब जाड पट्टा गोल्डन चेन. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी तुम्हाला उत्तम प्रकारची डिझाईन्स आपल्या व्हिडिओमध्ये नेहमीच पाहायला मिळते. हे आपल्या शॉपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नमुने आहेत. तुम्ही मिसेसला घेऊन येऊ शकता, बहिणीला घेऊन येऊ शकता, आईला घेऊन येऊ शकता, मावशी, काकी, आत्ती सगळ्यांना घेऊन येऊ शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.